मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे चिरंजीव shrikant shinde या आठवड्यात nashikमध्ये आले होते. त्यावेळी त्यांनी परस्पर hemant godse लोकसभेचे उमेदवारी असतील असं जाहीर करून टाकलं. खरं तर महायुतीमधील जागा वाटपाचा तिढा अजून सुटलेला नाही. महायुतीमध्ये शिवसेना, भाजपा आणि राष्ट्रवादी काँग्रेस हे तीन पक्ष एकत्र आहेत. भाजपाने त्यांच्याकडे आधीपासूनच असलेल्या वीस उमेदवारांची नाव दुसऱ्या यादीत जाहीर केली. पण सिंधुदुर्ग, छत्रपती संभाजीनगर, nashik या तिढा असलेल्या जागांवर उमेदवारांची नाव जाहीर केली नाहीत. मुख्यमंत्र्यांचे चिरंजीव shrikant shinde यांनी परस्पर उमेदवार जाहीर केल्याने महायुतीमध्ये नाराजी आहे. nashikची जागा जाहीर करण्याचा श्रीकांत यांना अधिकार नाही, थोडी शिस्त पाळली पाहिजे, असं chhagan bhujbal म्हणाले.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जय maharashtra.